स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांची कारवाई. चेन स्नॅचिंग करणारा आरोपी जेरबंद, त्याच्याकडून 70,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त. माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस मालमत्तेविरुद्धचे गुन्हे करणाऱ्या इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करून चेन स्नॅचिंगचे गुन्हे उघडकीस आणण्याचे आदेश दिले होते. सदर आदेशाप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन व स्टाफ यांचे एक पथक तयार करून चेन स्नॅचिंगचे गुन्हे करणारे संशयित इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याकरिता आदेशित केले होते. त्या अनुषंगाने विटा विभागात पेट्रोलिंग करीत असताना सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन यांचे पथकामधील पोलीस हेड उदय साळुंके व पोलीस हेड प्रमोद साखरपे यांना त्यांच्या बातमीदाराकडून बातमी मिळाली की संशयित इसम नामे सचिन शिंदे हा चेन स्नॅचिंग करून चोरी केलेले दागिने विक्रीकरता विटा शहरात येणार आहे. नमूद पथक हे मिळालेल्या बातमीप्रमाणे शहरात विटा ते पारे जाणाऱ्या रोडवर सापळा लावून थांबले असता बातमीप्रमाणे रोडचे कडेला एक इसम पायी चालत येत असताना दिसला. त्याचा बातमीप्रमाणे संशय आल्याने त्या सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन व पथकाने पळून जाण्याची संधी न देता त्यास ताब्यात घेऊन त्याचे नाव गाव विचारता त्याने त्याचे नाव सचिन बजरंग शिंदे, वय 28 वर्ष, राहणार मंगळूर, तालुका खानापूर, जिल्हा सांगली असे सांगितले. सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन यांनी त्याच्या अंगझडतीचा उद्देश कळवून पंचांसमक्ष अंगझडती घेतली असता त्याच्या पॅन्टच्या खिशामध्ये सोन्याचे दागिने मिळून आले. त्या सदर दागिन्याबाबत विचारणा केली असता त्याने सांगितले की दिनांक 12/8/2025 रोजी दुपारच्या सुमारास कार्वे रोडवर एक वयस्कर महिलेस अंडी कुठे मिळतात असे विचारून तिच्या गळ्यातील बोरमाळ हिसडा मारून जबरी चोरी केल्याची कबुली दिली. सदर बाबत विटा पोलीस ठाण्याचा क्राईम अभिलेख तपासला असता वरीलप्रमाणे गुन्हे दाखल असल्याची खात्री झाली. लागलीच त्याच्या कब्जातील माल पुढील तपास कामी सहाय्यक पोलीस निरीक्षक वर्धन यांनी पंचांसमक्ष जप्त केला. सदर आरोपी व जप्त मुद्देमाल पुढील तपास कामी विटा पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आला असून पुढील तपास विटा पोलीस करत आहेत.